नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या हॅपी गार्डनिंगमध्ये स्वागत करते. आज मी आपणास मोगऱ्याबद्दल सांगणार आहे. मोगऱ्याला फुले येत नाहीत, मोगऱ्याची वाढ होत नाही, मोगऱ्याला नवीन फूट पण येत नाही. असे जर होत असेल तर ते कशामुळे होत आहे हे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ लक्षपूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय आपण केल्याच्या नंतर आपल्या मोगऱ्याला चांगली फूट येईल. हा पहा माझा मोगरा. हा मोगरा तुम्ही बऱ्याच वेळेस पाहिलेला असेल. याच्यावर मी बरेच व्हिडिओ केलेले आहेत आणि या मोगऱ्याला छान असे फ्लावर येत असतात. हे पहा, आत्ता मी हा मोगरा कट केलेला आहे, त्याची कटिंग केलेली आहे. पण त्याची जी कटिंग केलेली आहे ती मी एक महिना ते दीड महिना झाला त्याची मी ही कटिंग केलेली आहे. आणि कटिंग केल्याच्या नंतर ह्याची चांगली वाढ, त्याला नवनवीन फूट येत आहे. बराच हा वाढलेला आहे आणि चारी बाजूनी याला नवीन फांद्या येणे चालू आहेत. हे पहा, याला असे या बाजूने याला खा खालच्या साईडने ह्याची क कटिंग केलेली आहे आणि त्या ठिकाणाहून चार पाच असे पूर्ण फुटवे येणे चालू आहे. ह्या मोगरीची फक्त वाढच चालू आहे, याला काही नवीन कळ्या काही येणार नाहीत, कारण मोगऱ्याचा हा डॉर्मन्सीचा पिरियड असतो. डॉर्मन्सीचा पिरियड असल्यामुळे मोगऱ्याला फुले येत नाहीत, कळ्या येत नाहीत. फक्त जर त्याला चांगली त्याची काळजी घेतली तर त्याची फक्त वाढ होऊ शकते. आणि वाढ झाल्याच्या नंतर आपण मोगऱ्याला चांगले फुले घेण्यासाठी या सीझनला फेब्रुवारी, मार्च, एप्रिल हा मोगऱ्याचा फुले देण्याचा सीझन असतो आणि त्या सीझनला चांगले फुले घेण्यासाठी मोगऱ्याची थोडी वे वर्षभर अशी काही केअर करावी लागते. त्यामुळे मोगरा चांगला वाढतो, खराब होत नाही. जास्तीत जास्त ऊन लागेल अशा ठिकाणी मोगरा आपण ठेवा, म्हणजे आपला मोगरा चांगला वाढील वाढेल. आणि ह्या डिसेंबर जानेवारी महिन्यात मोगऱ्याला कसलेच खत घालू नका, कारण त्याची डॉर्मन्सीचा पिरियड असतो आणि डॉर्मन्सीच्या पिरियडमध्ये जर आपण त्याला खत घातले तर तो खराब होण्याची त्याची शक्यता असते. त्यामुळे त्याला खत घालायचे नाही, पाणी टाकायचे, पण पाणी मात्र चेक करून द्या आणि जास्तीत जास्त ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा, म्हणजे मोगऱ्याचे प्लॅन्ट चांगले येईल. आणि आपले जर मोगऱ्याचे प्लॅन्ट जर सावलीला असेल तर त्याचे पाने खराब होतात, त्याच्यावर जाळी पडते आणि आपला मोगऱ्याचे पाने हळूहळू गळून जातात आणि फक्त काड्याच राहतात.
यासाठी आपण आपले मा मोगऱ्याचे झाड उन्हाला ठेवणे फार गरजेचे असते. ऊन जेवढे जास्त लागेल तेवढे आपल्या मोगऱ्याला चांगले असते. त्यासाठी जास्तीत जास्त ऊन लागेल अशा ठिकाणी आपले मोगऱ्याचे प्लॅन्ट ठेवा. जर आपला मोगरा खराब झाला तर पुढच्या सीझनला चांगले फ्लावर देणार नाही. यासाठी आपण आपल्या मोगऱ्याची केअर घेणे गरजेचे असते. आणि जानेवारीमध्ये मोगऱ्यावर काय काम करावे तो पण मी व्हिडिओ शेअर करणार आहे. कारण जानेवारीमध्ये, फेब्रुवारीमध्ये जर आपण मोगऱ्यावर काही केअर केली तर आपल्या येत्या सीझनला मोगऱ्याची फुले भरपूर येतील. यासाठी सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी टाकलेले व्हिडिओ त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा मोगरा खराब होण्यापासून वाचेल. काय केअर करायची, कशी केअर करायची, कटिंग कशी करायची, कोणती खते द्यायचे, काय काय दिल्याच्या नंतर मोग मोगऱ्याची चांगली वाढ होते आणि फुले येतात, हे पूर्ण जा जानेवारी फेब्रुवारीमध्ये करायचे आहे. आत्ता मात्र एवढे लक्षात घ्या की ज्या ठिकाणी जास्तीत जास्त ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा. मोगऱ्याची कटिंग काही करू नका. मोगरा कट केला तर त्याची वाढ होणार नाही आणि आपला मोगरा खराब होईल. यासाठी डिसेंबर जानेवारीमध्ये मोगऱ्याची कसलीच कटिंग करायची नाही आणि खतेही टाकायचे नाहीत. एवढी जर आपण केअर घेतली तर आपल्या मोगऱ्याला पुढच्या सीझनमध्ये भरपूर फुले येतील. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.